नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मिरची बाजारभाव. मिरची बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट मिरची बाजारभाव. आजचा मिरची बाजारभाव तडकलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तरकारीमध्ये सर्वात महत्त्वाचं मानलं जातं ते मिरची. पुणे मोशी या ठिकाणी आज सात हजार रुपये, तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी आठ हजार रुपये प्रति क्विंटल पजरपर्यंत मिरचीचा बाजारभाव गेला आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून रोजचे मिरचीचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे. व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी येत जातील. पुण्यामध्ये जर बघितलं तर पाचशे नव्याण्णव क्विंटल आवकले, तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये. सरासरी दर जो आहे पुण्यामध्ये तीस ते साठ रुपये आहे. त्यानंतर कोल्हापूर एकोणसाठ क्विंटल अवकाले, दोन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे वीस ते साठ रुपये प्रति किलो आहे. खेड चाकण दोनशे पंचवीस क्विंटल अवकाले, चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव खेड चाकण शहरामध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता नागपूर चार हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजच्या मिरचीचा टॉप मार्केट रेट, मिरची लेटेस्ट मार्केट रेट चाळीस ते साठ रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकलूज साडेतीन हजार, सोलापूर साडेतीन हजार, पुणे सहा हजार, पुणे खडकी साडेतीन हजार, पुणे पिंपरी पाच हजार, पुणे मोशी सात हजार रुपये, नागपूर सहा हजार रुपये, रत्नागिरी साडेचार हजार, इस्लामपूर चार हजार चारशे, रामटेक चार हजार पाचशे, कामठी चार हजार, हिंगणा आठ हजार, वाई मिरची मार्केट या ठिकाणी बाजारभाव जो आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात ठराविक ठिकाणी मिरची चांगली आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. अकलूज साडेतीन हजार, सोलापूर साडेतीन हजार, पुणे सहा हजार, पुणे खडकी साडेतीन हजार, पुणे मोशी सात हजार, नागपूर सहा हजार, कामठी, वाई या सर्व ठिकाणी बाजारभावामध्ये मोठी घट आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील मिरची बाजारभाव बघण्यासाठी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.